जय शिवराय, ओम काळेश्वरी. विघ्नेश या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज तुम्हाला प्रश्न पडला असेल का एवढा रात्रीचं कुठं निघालो, तर अ, आज आहे तेरा तारीख, आता सकाळचे पाच वाजले. तर मी आणि माझा फ्रेंड शिवू आम्ही दोघंजण गावी जातोय. माझ्या माझं गाव माणगावमध्ये कुंभेगाव आहे. कुंभेगाव माझं असं फेमसच आहे का वॉटरफॉलमुळं, सिनेरीमुळं असं फेमस आहे माझं गाव. मी आणि शिवू आता निघतोय, कारण अ, रात्रीत निघणार होतो पण काही कारणास्तव नाही झालं निघणं. माझे फ्रेंड्स वगैरे सगळे रात्री निघाले. तर आता मी सकाळी पाच आता बघू किती वाजे, दहा एक वाजे, दहा सा- दहा साडेदहापर्यंत पोचू गावाला. आणि तुम्हाला असं वाटलं असं माणगावमध्ये राहतो तो शिमगा आणि पालखी वगैरे असं काय असतं का आमच्या गावी, तर असं काही नसतं आमच्या गावी. आमच्या गावी साधी जशी मुंबईला होळी असते तशीच होळी असते. फक्त आम्ही दरवर्षी जातो म्हणून ह्या वर्षी सुद्धा जाते. आणि यावर्षी सिद्धू माझ्यासोबत येत आहे, कारण त्याला माझं गाव बघायचं आहे. काय काय होळीला असतं, काय मजा असते माझ्या गावी. नक्की सर्वांनी ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा. आणि आता ही माझी गाडी आहे, गाडी चेक वगैरे करून माझ्या गाडीवर मी आणि सिद्धू आता निघणार आहे. ओके, काळेश्वर. गाईस, आता आम्ही निघालो माहुलवरनं. मी माहुलला राहतो चेंबूरमध्ये. हा माहुलचा फ्रीवे आहे. आता निघालो गावी जाण्यासाठी. सिद्धू गाडी चालवते. सिद्धू बोला मी गाडी चालवन, अर्धा रस्ता अर्धा तो चालव, मी चालेल. चला भेटू थोड्या टायमाने, बाय बाय. हाय फ्रेंड्स, आता आम्ही पोचलोय पनवेलला. पेट्रोल वगैरे गाडीमध्ये भरलंय, सिद्धू गाडी चालवतोय. आता पुढच्या प्रवासाला परत चालू. मस्त पाठी आरामात बसलोय. त्यामुळे तुम्हाला सिद्धूला दाखव. सिद्धू गाडी चालवतोय माझी रायडर. आता हा पनवेलचा सिग्नल आहे समोरचा. पेट्रोल वगैरे गाडीमध्ये टाकलंय. आता निघालोय मानगाव मार्गे. सिद्धू किती टाइम गाडी, कुठेपर्यंत गाडी चालवणार आता? हिंदी नाही बोलले का? मराठी माणूस आहे आपण, मराठीमध्ये बोल.
चालवतो काय?
जोपर्यंत थकत नाही मानगावपर चालवशील ना? आता दोन तास आहे मानगाव, त्याच्यानंतर मी चालवून कुंभेपर्यंत. ओके चला गाईस, बाय बाय, भेटू थोड्या टायमाने. चलो बाय सिद्धू बाय, चलो बाय बाय. गाईस, आम्ही आता निजामपूरला आलोय, मानगाव निजामपूरला. ट्राफिक बघा इथं.
गाईस, हे गाव आहे माझं फ्रेंड्स. हे आमचं घर आहे. हे घर आहे, सिद्धूबाई गाडी उभी आहे. पूर्ण गाव आहे. अजून बी पाठी ह्याच्या पाठी घर आहेत, ह्याच्या पाठी घर आहेत, ह्याच्या पाठी घर आहेत. अशी घरं भरपूर आहेत गावात. हे घर आहे आमचं. घर दाखवतो तुम्हाला. हे हॉल आहे, इथं बेडरूम आहे, इथं एक बेडरूम आहे, टॉयलेट आहेत. हे किचन म्हणजे पडवी. हे बाहेर बाहेरचा दरवाजा आहे, पाठचा बाहेरचा दरवाजा. हा हॉल आहे. आणि आता बाहेरचं मस्त आताच हे नवीन बनवलं आहे, खूप छान असं बनवलं आहे. तुम्हाला काहीतरी दाखवतो, थांबा. आजीला काहीतरी वस्तू आणली, साडी आणली. बघू आता आजीला कशी वाटते. चला या. आई बोल. हे घे.
तुला लुगडं
कशाला कुणी आणलं?
मी असंच घे.
का? अरे लेका, कशाला आणलं? घरामध्ये आहे ती.
घाल आता पूजेला मे महिन्यात.
हो.
जर मम्मी म्हणले आईला आवडते का नाही काय माहिती, घोडा छाप घालते ते असं घालतेस. मी बोला असं चांगलं आहे ना, कॉटनच आहे बघ, नऊवारी आहे. आवडलं आवडलं काय?
हो.
हा पप्पा म्हणलं माझ्या आईला आवडल म्हणून आणलं. हाय फ्रेंड्स, आता आम्ही होळीच्या इथे जातोय. सकाळी होळीचे लाकडं वगैरे आणलेत, होळी रचली वगैरे सगळे आता गा गाववाल्यांनी. आता सगळे ज्यांचे तोरण वगैरे द्यायचे असतात, नवस असतात, ते सगळे आता असतात. त्याच्यानंतर मग आम्ही बाराच्या नंतर आमच्या गावची होळी जळते. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मी दाखवून होळी कशी आमची जळते, काय प्रथा असते सगळं दाखवून. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, चला बाय बाय. हे होळीला तोरण देताना वगैरे नवस बघा पुरा गाव.
जय ओल्याई महाराजनी तुझ्या दरबारी सगळे आम्ही गावकी मुंबईपासून गावापासून आधी सगळी मंडळी समोर उभं राहिलेले आहे. जरी आज आमच्या आमचं असं म्हणणं आहे की काही जरी चूक पाक आमच्याकडनं झाली असेल तरी सर्व एक मनाने एक या विचाराने एकत्र येऊन शानी जे काय आमचं आम्हाला जे सगळ्यांना सुखपती दे. जर काय चूक पीक झाली असेल, कोण हे झालं तर तो माणूस माफ कर आणि चांगली सुख शांत हा सुख शांती देवाची हा
माफ कर आणि या गावामध्ये सुख शांतता दे, अगदी सर्वांना सुखाचे दिवस दाखव. जशी आम्ही शहरच्या ठिकाणी आमची सगळी मंडळी राहत असते, त्यांना सर्वांना अगदी आनंदामध्ये ठेवायचे.
ठेवायची.
या गावाची असणारी कामं इमं सगळी व्यवस्थित होऊन द्यायची. ही तुझ्या चरणी आम्ही ग्रामस्थ सर्व हात जोडून तुला नमस्कार करतो.
उभं राहिलेले.
कोटी कोटी प्रणाम. मोदी माते की.
जय. तर आता जस्ट होलीला कुणाचे नवस असतात, काय वर्षाचे तोरण वगैरे द्यायचे असतात, तर ना नारळाचे तोरण वगैरे असतात, सगळ्यांनी दिलेत. आता पेढे बिडे, आता मी पेढे खातो सगळेजण. तर आता होळीला जे गावकीचा नवस असतो ते दिला आहे. त्याच्यानंतर आता नऊ वाजले, त्याच्यानंतर दहा वाज सॉरी बारा वाजता होळी जळणार, बारा सव्वा बारा पर्यंत. तेव्हा आम्ही सगळे गा घरी आता जाऊन जेवून वगैरे सगळेजण बारा वाजता येणार. आता आम्ही होळी सकाळी लाकडं बिकडं आणली, पण आम्ही व्हिडिओ वगैरे नाही काढली. लाकडं आणली सर्वांनी, परत होळी वगैरे रचली सगळ्यांनी. आ आता सर्वांनी सर्व आले बघा व्हिडिओ. असे आता होळी जळायच्या अगोदर अर्धा तास असे पाच राऊंड मारायला लागतात सर्वांना आणि तांदूळ टाकायला लागतात, नंतर नारळ टाकतात होळी जळल्याच्या नंतर. तर माझे पाच राऊंड झालेत. आता सगळे गावकरी मारतात राऊंड, सगळे गावकरी इथे जमा आहेत. अंधारामुळं दिसत नाही. होळी जळल्या तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू व्हिडिओ सर्वांनी नक्की पहा. ताराशी हाय शिमगा.
ना तुला.
हाय गाईस, रंगपंचमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मारूचा करायचा त्याच्या त्याच्या तिथे नाही घालताना
तर आज आता संध्याकाळ झाली आहे, रंगपंचमी सकाळी झाली. खूप गावामध्ये मस्त होळी सगळेजण खेळले, पण दाखवायला नाही भेटलं कारण भिजलो होतो. मोबाईल कसं पाण्यात दाखवायला तर नाही जमलं दाखवायला, कारण मोबाईल भिजन म्हणून.
ते आपली ना रे काही
हं? काय काय ही गाडी आपली पाठची, ती बाब्याची.
मग ती तू आपली ना,
आजी लय बडबड करते. काय
ती गाडी आपली ना,
हा ती आपली, ही बाव्याची.
हो, ती आपली आहे, ही बाब्याची.
मग ती माहिती पड पडते
हम्म
हा
बाबे.
बाव्याची जुनी आहे ना.
जुनी आपली नवीन आहे. आमची आजी दाखवतो तुम्हाला. ए आई, तुझा फोटो काढतोय. फोटो काढू काय?
आता
हा मग कधी काढायचा?
तयार होऊन ते.
मग आता केक कापताना काढ, मग त्यांना विश्वास कसा
अरे हा, का आज केक का कापायचा?
का
हा का केक काय आहे आज केक कापायला?
ये मग तुम्ही मी रवा केला असता तो पण नाही.
हा मग कशाला कापायचं केक ते तर सांग.
बड्डे आहे ना तुझा?
काय बोलते मलाच माहित नाही. सिद्धू बड्डे माझाच
हा मग
पोर तिकडनं पोरं आका दोन दोन आकानी सांगितलं
चौदा मार्च दोन हजार तीन जन्म माझा, दोन हजार तीन चौदा मार्च. रंगपंचमी दिवशी बड्डे आलाय ना. का डोक्याला हात लावून बसलेस?
का नाही.
जेवलीस काय आई? जेवलीस? जेवलीस काय?
संजीव
नाही काय?
तुमच्या आधी
जाऊ दे.
नाश्ता केला का आमचा?
दोन दिवस ना खावतच नाही.
थांबा, आई म्हणते तुझा बड्डे
काय झालं ते तेवढा हे
हम्म
आहे ना, केक कापायचा आहे ना, चौदा मार्च
ढास करते म्हणून मी पोली बिली काय खाईत नाही
ना खाल्ली तुम्ही पोळीच ना खाल्ली, मस्त झाली त्या बरोबर पोळ्या.
बड्डे माझा आज. पहिल्यांदा होळीमध्ये बड्डे आलाय आणि पहिल्यांदा मी बड्डेला माझ्या गावाला आहे.
ना खाईत नाही मी, ढास करते ना म्हणा.
अच्छा.
तेलकट जास्ती डॉक्टरने खावा ना सांगितलं.
हा हा
काय काय नाही काय सांगितले?
हां तेलकट काय पोले बिल्या काय करतो काय कधी
ते का तुम्ही घी लावलेलं ना?
नाही नाही, पोहल्याला घी लावलं होतं तिने काल पुरणपोळीला.
रात्री.
हा, मग घी चालतंय ना?
घीला काय नाही, हे चालतं.
मी मी नाही खाया खातो पण मला ढास करते आणि मला असं ह्याच्यासारखं होतं, हे पकडल्यासारखं होतं.
आजीला डान्स डेंजर आहे.
हम्म एखादी खायची थोडीफार.
चल आपण गावात जरा फिरून येऊ, बाबाच्या घरी जाऊन येऊ.
गावात फिरून ये पटकानी, ते काय आहे ते घेऊन ये लवकर.
हो पटकन येतो. काय
केक आणलाय तो घेऊन ये.
तो त्यांनी ज्याने केक घेऊन आले मला ते की कुठं आहेस?
मग मी पैसे देतो त्याचं, कुणी आणलाय तो.
नाही नाही
अगं त्याचा पैसे नको देऊ, ज्याने आणला त्याने येऊ तर दे.
मग त्यानंच याय सांग घेऊन.
पैसे काय द्यायची गरज आहे? ते घेऊन आलेत केक. एक तर सकाळ सकाळ पनवती लागली कोणाची काय माहिती, टायर पंक्चर झाला, तो घेऊन निजामपूरला गेलो.
मग सकाळी जायची गरज नव्हती.
जाऊ दे आता चुकलं, टायर पंक्चर झाला म्हणून गेलो ना, कसं जायची गरज नव्हती.
नाही, तू श्रीखंड कसं आणलं असतं मग?
हा मग खायला मला व्हेजिटेरियन माणसाला काय नको, तू मटन बिटन बनवलंस.
हा हो सांगितलेलं त्याला मी.
कोणी आणलं? त्यांनी आणलं, सिद्धूनेच घेतलं.
तर त्याने
बोरवाडीला घेतलं, लक्षातच नाही. मग बोरवाडीला घेतलं श्रीखंड. आत नाही ना, मग काय पण आपल्याला देतात.
मग बोरवाडीत भेटतं काय पण वस्तू त्या अनिलच्या दुकानात भेटते.
भेटते बोरवाडीला.
आपल्याला काय पाहिजे ते.
केस खराब झाले होते, आता धुतले तर भारी झाले.
केस खराब झाले, धुतल्यावर भारी झाली.
मग धुतल्यावर चांगले जातात ना,
आता दिदी मे मध्ये नाही यायची.
आपले केस दाखव जरा.
एकदम स्मूथ झाले.
आता तो हे
डेटॉल साबण नाही लावले बघू.
दिखाय जरा.
तुझीच पण कडक झाली सिद्धू.
वेड आहे का? तेल बिल लावले रावस.
गोरा दिसतो रे मी चांगला. काय मग आता मुंबईला कधी येशील रे? मुंबईला कधी येणार आहेस?
आता पाऊस पडला का?
पाऊस पडला का? आजी दाखवतो तुम्हाला काय बोलते, थांबा.
आणि मे मध्ये या आता फाटी भरा,
पाऊस पडला तर काहीतरी बोलते. आता मी मै मे महिन्यात आहे ना, दोन तीन दिवसच येणार आहे.
बाबा फाटी त्यावर दोन तीन दिवस फाटीत तोड फक्त.
हां, मला तर तोडा आले असते तर काय नाही.
हो.
फाटी भरायचे, ते खोप काढायचे उपसून, हे पडलंय दोन जागी ते नीट करायचे. ते आणून ठेवलं कांबळे बिंबळे तर बारकं बारकं ते टाकायला आता तर कोण काम करी मिळायला पाहिजे ना.
गावच्या माणसाला लई काळजी कामाची. गाईस आता आपण जाऊ जरा गावात फिरायला, बघू सगळ्यांचं काय रे
घर.
घर नाही रे, काय बोलतात आपण, इंटरव्ह्यू घेऊ, इंटरव्ह्यू.
वातावरण वातावरण.
हां, सगळ्यांचा जरा इंटरव्ह्यू घेऊ. चल सिद्धू, काय करतोय? नको रे, आमच्या बाप्पाने आताच पैसे एवढं क- करून घेतलंय, कशाला उगाच त्याला थोडं नको ते सिमेंट. अरे ते सौर्यने खिडकी खोलली ती.
हा, त्यात ताकद आहे ना.
हं? चला जरा फिरून गावात दाखवतो आमच्या गावची माणसं का नाही, गावची माणसं, गावची माणसं दाखवतो लोकांना,
हम्म. हम्म.
यूट्यूबवाल्यांना कशी आहेत ती, लय भारी आहेत ना. मग
ह्याला दाखव.
ही आजकालची मुलं गावात काम करायचं सोडून इथं फिरतायत. हां, गोरा दिसतोस रे.
कोण आहे? छावा आहे मी बाबा.
हां, काला कुलकुलीत. चल, तो चंद्र पण बघ, तो चंद्र आहे तो पण तुझ्यापेक्षा लाल आहे आज. आमच्या गावात आता हे जाऊ दे, भडकलेत पहिलेच माझ्यावर. जाऊ बाब्याच्या घरी.
बाबा कुठे आहे?
बाब्या चप्पल काढतो मग. बाब्या नाही माहिती मला, इथंच असेल. भावना काय करतेस? काळूबाईचा फोटो, काळूबाई.
अगं पडशील गॅसमध्ये. काय
पडलं तर आहे जवळ.
काय
अरे पडलं तर आता जवळ आहे हो.
जवळ आहे बघा. थोडी म्हातारी झाली, गॅस खाली घेतले, उडते सगळं पाणी टाकलं बाजूला हो तिथून.
काय तुम्हीच काहीतरी तिथं वर ठेवता ना ते.
स्पायडरमॅन सारखी उड्या मारते. पाणी टाकलंच याला तुझ्या तेल कसं आता उडतंय. गॅस बंद कर, गॅस बंद कर.
म्हणलं तुझं ना हलवूच नको, सावकाश ठेव.
जाऊ दे, म्हातारी तापले.
पाणी
हे बाबाचं घर आहे आमच्या. ती पडवी होते. इथं एक रूम आहे, इथं एक रूम आहे. या रूम मध्ये आम्ही झोपतो सगळेजण. बाबाच्या रूम मध्ये सर्व झोपतो इथं.
याला लई.
या रूम मध्ये घातला बितला आम्हाला मस्त. काम धंदे ना ते बाबा असं बाहेर तिकडे गेलाय. गाव फिरतोय सिद्धू आणि मी जातोय सौर्याच्या घरी. आमचा अजून एक मित्र आहे सौर्य, पाटी घर आहे त्याचं. माझ्या मामाचं घर तुम्हाला दाखवतो, थांबा.
चिकनचा वास येतो का बघ ह्यांना.
कसा येईन खाल्लंच ना बाजूला ना माझ्या. चल व्हेजिटेरियन माणूसच्या बाजूला नाही चिकन खाऊन. माझ्या आजीचं घर दाखवतो तुम्हाला, म्हणजे माझ्या मामाचं घर. हे काय
फ्लॅश चालू कर.
हे घर आहे समोरचं, म्हणजे पप्पाचं तिकडचं समोरचं घर आहे जे हा ते वालं. आणि ते मामाचं. सरळ चल. हे बसले ते ते वालं. आलो सौर्याच्या घरी आलोय. सौर्याच्या हे कुत्री नुसती अंगावर येतात. हे काय रे, तुझं ब्लॉग मध्ये बघ, तू दिसणार तुला. सौर्या, सौर्या कुठे आहे? सौ त्याच्या बायला आले, ह्याच्या बाय आलेत का आलो? त्याच्या बाय सौर्या, सौर्याकडे जातो तो सगळी कुत्री भुकतात आमचं. आता जरा इथून पाटणं जातो. काय झालं
इथं इथं जाऊ, इथं आम्ही बसतो इथं इथं आम्हाला नेटवर्क येतं.
तिथं बसायचं माझा मोबाईल. हा हा गावात म्हणजे कुठंच नेटवर्क नाही. हे एक घर ते माझ्या कझिन आजोबाचं आहे, तिथं बसून नेटवर्क येतं. हे पण मम्मीच्या काकांचं आहे, तिथं बसून नेटवर्क येतं. आता नेटवर्क आहे मला पण नेटवर्क म्हणजे गावात घराच्या बाहेर जिओला फक्त येते. आता तिथं टावर लावलाय समोर, लाईट पेटते बघा लावून, तिथं लावून पण गावात नेटवर्क नाहीये.
चलो, तुम्हाला थोड्या टायमान भेटतो आता. Bye bye गाईस, थोड्या टायमान भेटतो आता. Bye bye. जरा गावात फिरतो, तुम्हाला दाखवतो गावची माणसं वगैरे सगळे. आणि खूप एन्जॉय केलं दोन दिवस शिमग्यामध्ये. शिमग्यामध्ये काल होळी झाली, जशी साधी होळी मुंबईला असते तशीच आमच्या गावी असते. ती काल होळी रात्री बारा वाजता तुम्हाला ह्या ब्लॉकमध्ये समजून जाईन. अगोदर होळी दाखवली आहे मी. तर होळी वगैरे प्रज्वलित केल्याच्या नंतर थोडे होळी खेळले. त्यानंतर आज सकाळी होळी एवढे खेळले, सकाळी सगळ्यांच्या घरातून त्यांना उठून उठून आमच्यावर तर रात्री एक वाजताच कलर टाकला होता. रात्रीचा कलर अंगावर टाकला पोरांनी, जाऊ दे होळी. आमच्या गाडींवर पूर्ण कलर टाकला, गाड्या इकडून तिकडून उचलून ठेवल्या. आता होळी वगैरे सकाळी खूप खेळले, दमलो, झोपलो होतो. आता जस्ट उठलं म्हणून ब्लॉग थोडा मला कंटिन्यू करावा, दाखवावं सगळे घरचे. आता भेटू थोड्या टायमात. Bye bye.